करायला लावलं तो देव श्रेष्ठ का देवाचं नाम श्रेष्ठ, असा प्रश्न आपल्या सगळ्याला पडेल. काय श्रेष्ठ नेमकं प्रश्न पडला असेल आपल्या सगळ्याला, नेमकं काय करायचं? ज्या देवाला आपण सगळेजण बोलतोय त्या देवाला सुख पण आहे आणि दुःख पण आहे, दोन्ही पण अवस्थेमध्ये तो चिरकाल टिकणार आहे. पण त्याचा समन्वय म्हणजे तो असा आहे की सदा नाम घोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान. हा आपल्या सर्वांच्या जीवनाचा समन्वय आहे. तात्पर्य सिद्धांत सांगायचं ठरलं तर भगवंताचं नाम श्रेष्ठ का भगवंत श्रेष्ठ, त्याचं उदाहरण पाहायचं ठरलं तर एखादा छोटासा दादा पकवाजाच्या पुढे बसलेला दादा भारी येतो, कारण की तुझं नाव काय रे बाळा? श्री नाव आहे त्याचं. आता तो संस्थेमध्ये आहे का संस्था तुमची? संस्थेमध्ये ना? कुठला आहे? अंदाजे कामच झालं माझं. बरोबर, एकदम बरोबर, करेक्ट उत्तर लागलं. तुमची पण संस्था आहे ना? काय नाव संस्थेचं? संस्थेचं नाव गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था. ते वाटलंच तसं त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं की म्हणलं त्याची संस्था दिसते. आता ठीक आहे, त्याच्या वडील आहेत किंवा आपल्या संकेत महाराजांचे वडील आहेत, वडिलांचं नाव घेऊन हा बाळ हा श्री दुकानामध्ये जाऊ शकतो. दुकानामध्ये त्यांना काय म्हणू शकतो तो की माझ्या बाबांनी एवढं एवढं तुम्हाला सामान द्यायला लावलंय, 4 वह्या, 4 पुस्तकं, एवढे पेन्सिल, एवढी पाटी, हे सगळं लिहून द्यायला मला लावलंय, तुम्ही द्या मला. पण नावावर कुणाच्या टिपून ठेवा? वडिलांच्या नावावर लिहून ठेवा, उधार ठेवा, मी असंच घेऊन जातो. दादा निघून गेला, कुणाच्या नावावर त्याने हे उधार घेतलं? आपल्या वडिलांच्या नावावर त्याने उधार घेतला आणि तो निघून गेला. त्यावेळी किराणा दुकानदाराने त्यांना माफ केलं. बाबा वडिलांचं नाव सांगितलंय, वडिलांचं नाव सांगितल्यामुळे त्याला तिथे थोडक्यात संधी भेटली, त्या संधीतून त्याने उधार घेऊन गेला. पण जेव्हा वडीलच येतील तेव्हा वडिलांना उधार घेऊन चालेल का? वडिलांना रोख पैसे द्यावे लागेल. वडिलांना सांगावं लागणार नाही की मला आता अजून अमुक तमक्याच कुणाचं तरी नाव टिपून ठेवा. जसं त्या वडिलांच्या नावावर मुलगा आपलं जीवन व्यतीत करू शकतो, तसं तुकोबाराय सांगतात भगवंताच्या नावावरच आपल्याला उधार भेटू शकतो. व्यतिरिक्त जीवनाला कुणी उधार देऊ शकणार नाही. उधारी भरणारा तो देव आहे. म्हणजे देवापेक्षा देवाचं नाम श्रेष्ठ. अजून पुढचं सांगायचं ठरलं तर आपल्या सर्वांना माहितीये, अतिशय थोडक्यात ताकापुरतं रामायण सांगायचं म्हणलं तर जेव्हा राम सेतू बनतोय, अयोध्येमधनं जेव्हा लंकेमध्ये पदार्पण करायचंय तो सेतू बनतोय, तेव्हा सगळे वानर सेना तिथे उपस्थित आहे. सगळी वानर सेना दगड टाकते पाण्यामध्ये. टाकलं की काय होतंय?
तरंगतोय. राम नाव घ्यायचं आणि पाण्यामध्ये दगड टाकायचा. जसा पाण्यामध्ये वानर दगड टाकेल तसा तो तरतोय. म्हणजे हे पाण्यामध्ये दगड तरंगून तो राम सेतू बनतोय. पण एक दिवस प्रभू रामचंद्रांनाच वाटलं आपणच टाकून बघू ना. दुसऱ्याला आपलं नाव टाकून त्या पाण्यामध्ये दगड टाकण्यापेक्षा आपणच स्वतः दगड टाकूया. म्हणून सहजच दुपारची वेळ अचानक.